धुळे शहरातलं एक धक्कादायक वास्तव समोर आलंय. शहरातील पासष्ट मराठी शाळांपैकी तब्बल पंचेचाळीस शाळा या बंद आहेत. उर्वरित सुरू असलेल्या वीस शाळांपैकी तेरा उर्दू माध्यमाच्या तर फक्त सात शाळा या मराठी माध्यमाच्या शाळा अस्तित्वात आहेत. या वीस शाळांपैकी काही शाळांमध्ये तर पावसाचं पाणी गळत आहे आणि अशाच वर्गखोलींमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे गिरवावे लागतायत. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी महानगरपालिकेच्या वतीने शिक्षण मंडळाच्या शाळा सुरू करण्यात येतात. मात्र धुळ्यातील मराठी शाळांचं धक्कादायक वास्तव आता उघड झालंय.
साधारणतः पटसंख्या कमी किंवा विद्यार्थी शहरामध्ये मिळत नसल्याकारणाने हळूहळू त्या बंद करण्यात आलेल्या होत्या. खाजगी शाळांची संख्या अधिक असल्याकारणाने, सोबतच इंग्रजी शाळांकडे पालकांचा ओढ असल्याकारणाने या शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थी पटसंख्या कमी होत गेली आणि त्या कारणामुळं शाळासुद्धा हळूहळू समावेशन करून बंद कराव्या लागल्या. पण येत्या काळामध्ये आमचा असा प्रयत्न आहे की पटसंख्या कशी वाढेल, विद्यार्थी पटसंख्या, त्यांची गुणवत्ता कशी टिकेल, याच्यासाठी सर्व टीम आमची प्रयत्नशील आहे. येत्या काळामध्ये अधिकची सुधारणा दिसेल ही अपेक्षा आहे.